नवरात्रोत्सवाचा समारोप झाल्यानंतर पातूर शहरात झालेल्या दुर्गा विसर्जन मिरवणुकीला यंदा ऑपरेशन सिंदूर या विषयावर आधारित देखाव्यांनी एक वेगळी ओळख मिळवून दिली. विविध दुर्गा उत्सव मंडळांनी या संवेदनशील विषयावर आधारित देखावे सादर केल्यानं शहरवासियांच्या आकर्षणाचं केंद्र ठरलं. शहरातील अनेक मंडळांनी सामाजिक भान ठेवून ऑपरेशन सिंदूर या गंभीर विषयावर जनजागृती करणारे देखावे तयार केले होते. विसर्जन मिरवणुकीत हे देखावे सहभागी झाले तेव्हा नागरिकांनी मोठ्या उत्सुकतेनं ते पाहिले. या देखाव्यांमधून समाज प्रबोधन आणि सामाजिक सुरक्षिततेचा संदेश प्रभावीपणे पोहोचवण्यात आला. यंदाच्या मिरवणुकीचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे अनेक व्यायामशाळांनी सादर केलेले चित्तथरारक मनोरे म्हणजेच पिरॅमिड. तरुणांनी मानवी मनोरे रचून आपल्या कसरतीचं प्रदर्शन केलं, ज्यामुळे मिरवणुकीत उत्साहाचं आणि थराराचं वातावरण निर्माण झालं होतं. या संपूर्ण मिरवणुकीतील सर्वात लक्षवेधी बाब ठरली ती महिलांचा मोठ्या प्रमाणात असलेला उत्स्फूर्त सहभाग. मंडळांच्या देखाव्यांमध्ये मनोरे रचण्यात आणि मिरवणुकीच्या आयोजनात महिलांनी सक्रिय भूमिका घेतली. महिलांच्या या सक्रिय सहभागामुळे मिरवणुकीला एक नवा आयाम मिळाला आणि सामाजिक एकतेचा संदेशही देण्यात आला. सामाजिक संदेश देणारे देखावे आणि पारंपरिक उत्साहाचं मिश्रण यामुळं पातूर शहरातील यंदाची दुर्गा विसर्जन मिरवणूक अविस्मरणीय ठरली.